जय भीम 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 जय भीम. तू ही भीम है, तू ही बुद्ध है, तू ही भीम है, तू ही बुद्ध है. तू ज्योति गुरु तू ही सामसी, तू ज्योति गुरु तू ही सामसी, हर नाम में तू समा रहा. जय भीम जय भीम जय भीम जय भीम. तू ही भीम है, तू ही बुद्ध है, तू ज्योति गुरु तू ही सामसी, हर नाम में तू समा रहा. जय भीम जय भीम जय भीम जय भीम. बांधवांनो, आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम तथा भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक धम्मदर्शी प्राचार्य एम के सावळे. बांधवांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव सोहळा वाशिम दोन हजार चोवीस निमित्ताने भीमशाहीर अशोक निकाळजे व संच मुंबई यांचा बुद्ध भीमगीतांचा बहारदार संगीतमय जल्लोषाचे आयोजन केले आहे. चला तर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानात जाऊन या कार्यक्रमाचा आस्वाद घेऊया. आणि विशेष म्हणजे या कार्यक्रमाचे अध्यक्ष आयुष्यमान संजूभाऊ वाडे हे आहेत.
किसी की कोख से सात पैदा हो गया, लेकिन मेरी भी माई माँ ऐसी माँ थी जिसकी कोख से बापों का बाप पैदा हो गया.
भीमाई मायसी, उसके पेट कोख से बाप का बाप पैदा हो गया.
तरी तू साल्या पैमान क्या बात है. मतदार केला तुला,
मतदार केला तुला, मतदार केला तुला, मतदार केला तुला,
मतदार केलं तुला,
मतदार केला तुला, मतदार केला तुला, मतदार केला तुला,
हकदार केलं तुला,
हकदार केला तुला, हकदार केला तुला, हकदार केला तुला.
माणसात बसवूनी, माणसात बसवूनी माणूस केला तुला,
बसवूनी माणूस केला तुला, माणसात बसवूनी माणूस केला तुला.
मतदार केलं तुला, हकदार केलं तुला, माणसात बसवूनी माणूस केलं तुला. तरी तू साल्या हरामजाद्या, तरी तू फडव्या बैमान झाला. लाईट गेली का?
बंद कर, बंद कर,
हा? हे दिसत नाहीत ना मग.
बंद करून टाका. हो भाऊ, बंद करा.
तुला मतदार केला तुला, मतदार केला तुला,
हकदार केलं तुला,
हकदार केला तुला, हकदार केला तुला, हकदार केला तुला.
माणसात बसवूनी, माणसात बसवूनी माणूस केला तुला,
बसवूनी माणूस केला तुला, माणसात बसवूनी माणूस केला तुला.
तरी तू साल्या हरामजाद्या, तरी तू फडव्या बेईमान झाला. माझ्या बाबासाहेबाला
तू असा कसा, माझ्या बाबासाहेबाला तू असा कसा, माझ्या बाबासाहेबाला तू असा कसा, माझ्या बाबासाहेबाला तू असा कसा, माझ्या बाबासाहेबाला.
मतदार केला तुला, हकदार केला माणसात बसवून माणूस केलं तुला, तरी तू साल्या हरामजाद्या, तरी तू भडव्या बेईमान झाला. आता तुम्ही म्हणत असाल काय बाबा या शिवे देतोय, तरी तू सालिया हरामजादिया भडव्या. अशा लोकांना असंच बोललं पाहिजे. मतदान ऐकणाऱ्याला खातात बापाचं गातात लोकांचं. कारण का मी नाही म्हणत, संत कबीरने अशा गद्दारांसाठी तेव्हाच तेव्हाच तो लिहून ठेवलाय. मी नाही म्हणत. इथं माझ्या आया बहिणी बसलेल्या आहेत, वाईट नाही वाटायची गरजच नाहीये. संत कबीर म्हणतात अशा गद्दारांसाठी की गांडू भडवे हौदा चढे मरलो का बुरा हाल, गांडू भडवे हौदा चढे मरलो का बुरा हाल, पतिव्रता उपाशी मरे पेढा खाई छिनाल. मी नाही म्हणत, संत कबीर. संत कबीर म्हणतात. माझी आजी म्हणती, आम्ही मराठवाड्याचे आहेत ना, पंच्याण्णव वर्षाची म्हातारी बाबासाहेबांना बघितलंय. तिचा एक डायलॉग आहे, ए म्हणे लगीन लोकांचं नाचत येड्या भोकाचं. मी नाही म्हणत, आजी आजी. मी तर असं म्हणतो, अरे बाबा भीमाला जर का विसरशील, बाबा भीमाला अरे जर का विसरशील, किडी पडून मरशील. ज्यादा बोलने की जरूरत नाही. तरी तू साल्या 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 साल्या, तरी तू साल्या हराम जाद्या, तरी तू भडव्या बेईमान झाला. माझ्या बाबासाहेबाला तू असा कसा,
माझ्या बाबासाहेबाला तू असा कसा, माझ्या बाबासाहेबाला तू असा कसा, माझ्या बाबासाहेबाला तू असा कसा, माझ्या बाबासाहेबाला.
क्या बात है. भीमाच्याच नावान नावान
नावाने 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 नावाने.
भीमाच्याच नावानं, भीमाच्याच नावानं, भीमाच्याच नावानं भरतोस पोट गाड्या, भरतोस
भरतोस पोट, भरतोस पोट गाड्या, भरतोस पोट, भरतोस पोट गाड्या, भरतोस पोट.
फोटो नाही भीमाचा ते भवन काय कामाचे. जय भीमवाला असून जय भीम करत नाही, त्या कुत्र्याच्या अवलादीचे जीवन काय कामाचे. तुकडा तर कोणी देतो कुत्र्याला, पण कुत्र्याचे जीवन काय करायचे. भीमाच्याच नावानं भरतो सपोर्ट. या ठिकाणी संजू भाऊ यांना मी आज नाही ओळखत. मी नवी मुंबई महापालिकेत कामाला होतो आणि संजू भाऊ मोठे अधिकारी होते त्यावेळेस. सोळा सतरा वर्षापूर्वी गोष्टी मला आठवते. मोठे अधिकारी होते, स्वाभिमान आहे तो. आणि ऐरोलीमध्ये भव्य दिव्य असं त्यावेळेस नवी मुंबई नेमकी जन्माला आली होती. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ज्या वेळेस त्या ठिकाणी बनलं, मोठं भव्य भव्य दिव्य, हे पटांगण याच्याही पेक्षा मोठं असेल संजू भाऊ, त्याच्याही पेक्षा मोठा असेल. त्या स्मारकाचे अध्यक्ष अधिकारी असूनही त्या स्मारकाचे अध्यक्ष संजू भाऊ वाडे होते. लक्षात घ्या. ती नोकरी सोडली आणि इकडे समाज कार्यामध्ये उतरले. गजूभाऊ कांबळे सदस्य ग्राम ग्रामपंचायत झाकलवाडी, जिल्हा वाशिम. जगदीश कांबळे वाशिम, यांचं पण द्यायचं होतं ना पत्ता. असे स्वाभिमानी माणसं पाहिजेत. म्हणून बापाला विसरलास तर नक्की ऱ्हास होईल. संजू भाऊ त्यागी माणसं, सरकारी नोकरी सोडणं खाऊ नाहीये, चळवळीचं काम करतात. म्हणून बापाला विसरलास तर नक्की ऱ्हास होईल. भीमाची भीमबाग त्या कोल्यांचा घास होईल. मनोज राजा, अरे आंबेडकरी चळवळ ठार झाली तर तुझ्या भावी पिढीचा सत्यानाश होईल, तुझ्या भावी पिढीचा सत्यानाश होईल. म्हणून म्हणायचंय भीमाच्याच नावानं अरे भरतोस पोट गाड्या,
भरतोस पोट, भरतोस पोट गाड्या भरतोस पोट, भरतोस पोट गाड्या भरतोस पोट.
तरी का रे दुसऱ्याला, तरी का तरी का रे दुसऱ्याला, दुसऱ्याला, तरी का रे दुसऱ्याला अरे देतोस वोट गाड्या,
देतोस वोट, देतोस वोट गाड्या देतोस वोट, देतोस वोट गाड्या देतोस वोट.
आले का पंधरा लाख? जाऊ द्या पंधरा लाख जाऊ द्या. अच्छे दिन, अच्छे दिन आले का तुझ्या? आले असतील. तरी का रे दुसऱ्याला अरे देतोस वोट गाड्या,
देतोस वोट, देतोस वोट गाड्या देतोस वोट, देतोस वोट गाड्या देतोस वोट.
घरदार दिलं तुला,
घरदार दिला तुला, घरदार दिला तुला,
मालदार केलं तुला,
मालदार केलं तुला, मालदार केलं तुला,
कणदार केलं तुला,
कलेदार केला तुला, कलेदार केला तुला,
कामगार केलं तुला,
नामदार केला तुला, नामदार केला तुला.
तरी तू साल्या हराम झाल्या, तरी तू फडव्या पैमण झाला. कामदार केलं तुला, मालदार केलं तुला, तरी तू साल्या साल्या. आरक्षण घेतलं बाबासाहेबांच्या नावानं, तवाले जात आठवती कुठं काही अन्याय घडला की माझ्यावर अन्याय झाला. आयुष्यभर बाबासाहेबांचं नाव घ्यायचं नाही. अरे भीमाना दिलेल्या सवलतीची, अरे भीमाना दिलेल्या सवलतीची तुला घ्यायला वाटती मजा. अरे भीमाना दिलेल्या सवलतीची अरे तुला घ्यायला वाटती मजा. अरे जय भीम बोलाय हराम जाद्या, अरे जय भीम बोलाय हराम जाद्या, कशाची वाटती ही लज्या.
जय भीम बोलाय हराम दाद्या कशाची वाटली लजा. जय भीम बोलाय हराम दाद्या कशाची वाटली लजा. जय भीम बोलाय हराम दाद्या कशाची वाटली लजा. जय भीम बोलाय हराम दाद्या कशाची वाटली लजा.
जय भीम बोलाय हराम जाद्या, कशाची वाटती लज्या. असाच एक माझा मित्र विनोद भाऊ लय मोठा ऑफिसर झाला. मी आपला गाद बोंबला थिंडतोय, माझं ग्रॅज्युएशन झालंय पण नोकरीच नाही भेटली, पण लय बरं आहे.
होती नोकरी, मी सोडून दिली. संजू भाऊ सर पंधरा वर्ष झाले मी सोडून दिली. माझा एक मित्र मोठा, आरक्षण घेतलं मस्त सगळं. आता आरक्षणाचे लय लफडे जातात, हिनवायचे आम्हाला. आता आरक्षणाची गरज पडत. असंच आरक्षण घेतलं, मोठा ऑफिसर झाला, एअर कंडिशन ऑफिस आलं, गाडी आली, बंगला आला. मला वाटलं माझा मित्र आहे. मी भेटायला गेलो, मी भेटायला गेलो. सुमंगल मोबाईल ठेवू. मी त्याला भेटायला गेलो, ऑफिसचा दरवाजा उघडला. म्हणलं साहेब जय भीम. तो करतो कसा? मला वाटलं ऐकायला नाही आलं. थोडं मोठ्यानं बोललो, म्हणलं साहेब जय भीम. तो करतो कसा? अजून जोरात बोललो, अ साहेब जय भीम. तो करतो कसा? काही नाही बोललो, काहीच नाही बोललो. त्याच्या जवळ गेलो आणि त्याच्या कानात बोललो, हा मायकडे का नंदी बैल आला होता का? खरे का खोटं आहे? खरंय का खोटं आहे? मी वाईट बोललो का? तुम्हीच सांगा. खरंय ना? अरे नीले झंडे तले देखो अरमान उभर कर आती है, नीले झंडे तले देखो अरमान उभर कर आती है. अरे हमारे ही कौम की यहाँ पर हर बात नजर आती है. अरे जय भीम कहने से दुनिया वालों, अरे जिंदगी में शान आती है, और नाम भीमजी का लेने से मुर्दे में भी जान आती है, मुर्दे में जान आती है, मुर्दे में. काय होतं रे तुमच्याकडं? काय होतं? बाबासाहेबाची पुण्य आहे, बाबासाहेबाची कमाई आहे. पूर्वी आमची ओळख काय व्हायची? गळ्यात काळा धागा, पायात काळा धागा, हातात काळा धागा, हातात घुंगराची काठी. लोक म्हणायचे महाराणा चाललाय. आज आमची ओळख कशी होते?
शिरो चांगला एक एकच घेऊ.
दोन चार अंगठ्या, ब्रासलेट, दोन चार चेन, व्हाईट शर्ट,
पाठीमागे जरा.
रंग पक्का माझ्यासारखा.
हो बाद में ये बात आहे. लोक आज काय म्हणतात, बघा जय भीमवाला चाललाय. ही बाबासाहेबांनी आमची ओळख करून दिली, ही आमची ओळख करून दिली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. अरे आमच्याकडे हात होते, पाय होते, डोळे होते, नजरेची छाती होती, पण काही कामाची नव्हती. आठवते साहेब, काही कामाची नव्हती. अरे हात होते, ताकद नव्हती, नजर होती, बघू शकत नव्हतो, छाती होती, डेअरिंग करायची हिंमत नव्हती. बाबासाहेबांचा जन्म झाला. आज बाबासाहेबांच्या मुळे काय झालं? हात उठा के देखो, हात हाथ उठा के देखो, हाथों में ताकत आ गई. हाथ उठा के देखो, हाथों में ताकत आ गई. नजरें उठा के देखो, नजरों में शोहरत समा गई. अरे सीना तान के चलो, अरे सीने में हिम्मत आ गई. अरे लिखा जो मेरे बाबा ने इस देश का संविधान, तो हमें भी थोड़ी कीमत आ गई. हमें भी किंमत किंमत ही किंमत आणि त्याला गद्दार. मग किती शिव्या घालावं त्याला? मारी भाषेतून शिवी देऊ का? त्या हागणदारीच्या दगडाला हिऱ्याबरोबर तोलू नये. वाईट नाही बोलत, मला लय राग येतो. बाबासाहेबाला गद्दार झाला त्याला मी शिव्याच घालतो. हागणदारी माहितीये का? त्या मोदीने एकच चांगलं चांगलं काम केलं, हागणदारीच पण केलं. घर घर संडास. हागणदारीच्या दगडाला हिऱ्याबरोबर तोलू नये. तुमच्यासाठी नाही, गद्दारांसाठी नाही, गद्दारांसाठी. ते बाबासाहेबांना गद्दार आहेत त्यांच्यासाठी फक्त. इथं जे बसले बाबासाहेबांचे विचार ऐकायला बसलेले आहेत, पण ते जय भीम बोलायला लाजतात ना त्यांच्यासाठी. त्या हागणदारीच्या दगडाला हिऱ्याबरोबर तोलू नये. त्या हागणदारीच्या दगडाला हिऱ्याबरोबर तोलू नये. आणि जो बारा बापाचा असेल त्यांना कधीच जय भीम बोलू नये. काय बोललो मी? काय बोललो? जो बारा बापाचा असेल त्यांना कधी जय भीम बोलू नये. आता मी जय भीम बोलेल, माझ्या मागं तुम्हाला बोलू वाटलं तर बोला, नाही तर नका बोलू. आणि जर बोलत असाल तर बाजूवाल्यावर लक्ष ठेवा, बाजूवालीवर लक्ष ठेवा. ही बोलली का नाही, हा बोललाय का नाही. आणि मलाही कळलं पाहिजे कोण बोलला आणि कोण नाही. तर ज्याचा हात वर असेल हा तो जय भीम बोलला, ती जय भीम बोलली असं मी समजेल. बाकी तुमची मर्जी. इथं सगळे चांगलेच लोक आहेत. हागणदारीच्या दगडाला हिऱ्याबरोबर तोडू नये. जो बारा बापाचा असेल त्याने कधीच जय भीम बोलू नये. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
दिसतंय मला, मला दिसतंय, दिसतंय सगळं. जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा. क्या बात है, ये बात है, ये बात है, मजा आ गई, मजा आ गई. तरी तू साल्या, हे तरी तू भरल्या हरामजाद्या बेईमान झाला. माझ्या बाबासाहेबांना
तू असा कसा माझ्या बाबासाहेबाला, तू असा कसा माझ्या बाबासाहेबाला, तू असा कसा माझ्या बाबासाहेबाला, तू असा कसा माझ्या बाबासाहेबाला.
उई, उ. लक्ष द्या. माझे काका दौलत हिवराळे सामाजिक प्रबोधन कार्यक्रम ठेवला याबद्दल दोनशे रुपये. रवींद्र जाधव राहणार वांगी. क्या बात है, वांगीचे का तुम्ही? वा वा. तरी तू साल्या, तरी तू साल्या हरामजाद्या बेईमान झाला. माझ्या बाबासाहेबांना
तू असा कसा माझ्या बाबासाहेबाला, तू असा कसा माझ्या बाबासाहेबाला, तू असा कसा माझ्या बाबासाहेबाला, तू असा कसा माझ्या बाबासाहेबाला.
झोपडीच्या जागी तुझी बनली या माडी गाड्या.
बनली या माडी, बनली या माडी गाड्या, बनली या माडी, बनली या माडी गाड्या, बनली या माडी.
हे नगराचं नाव, नगराचं नाव, नगराचं नाव तुझ्या झालं भीमवाडी, क्योंकि जन्नत की बहार आ गई इस गुलो गुलिस्तान में. जन्नत की बहार आ गई इस गुलो गुलिस्तान में. मुर्दे भी जिंदा होते हैं सुनसान सी कब्रिस्तान में. चर्चा यहाँ है, चर्चा वहां है इंग्लिस्तान में. अजी मनाया जाता है भीम जयंती दिन अक्सर पाकिस्तान में, पाकिस्तान में. कारण या देशातच नव्हे तर अख्ख्या जगात माझ्या बाबासाहेबांची कीर्ती पसरलेली आहे. या भारतातच नव्हे तर साऱ्या जगात माझ्या बाबासाहेबांची कीर्ती पसरलेली आहे. आणि त्या इंग्लंडच्या ओल्व्हर हॅम्प्टन जिल्ह्यात सुद्धा भीमनगर नावाची वस्ती आहे. म्हणून नगराचं नाव तुझ्या झालं भीमवाडी, तुझ्या
झालं भीमवाडी, झालं भीमवाडी गड्या, झालं भीमवाडी, झालं भीमवाडी गड्या, झालं भीमवाडी.
जमदार केला तुला,
दमदार केलं तुला, दमदार केलं तुला,
नामदार केलं तुला,
दमदार केलं तुला, नामदार केलं तुला.
जम बसवूनी तुझा, जम बसवूनी तुझा, जम बसवूनी तुझा, जमदार केलं तुला.
तुझा जमदार केलं तुला, जम बसवून तुझा, जमदार केलं तुला.
तरी तू साल्या हराम झाल्या, तरी तू भडव्या बैमण झाला. माझ्या बाबासाहेबाला
तू असा कसा माझ्या बाबासाहेबाला, तू असा कसा माझ्या बाबासाहेबाला, तू असा कसा माझ्या बाबासाहेबाला, तू असा कसा माझ्या बाबासाहेबाला.
आणि म्हणून थोडी तरी तुला तुझी, थोडी तरी, थोडी तरी तुला तुझी वाटू दे रे लाज गड्या, वाटू दे रे
लाज, वाटू दे रे लाज गड्या, वाटू दे रे लाज, वाटू दे रे लाज गड्या, वाटू दे रे लाज.
विजया रोशन, विजया रोशन पाहतो समाज सारा,
पाहतो समाज, पाहतो समाज सारा, पाहतो समाज, पाहतो समाज सारा, पाहतो समाज.
गीतकार केलं तुला,
गीतकार केलं तुला, गीतकार केलं तुला,
फनकार केलं तुला,
तुला, आम्ही काय केलं तुला?
भीमाच्या लेखणीनं, भीमाच्या लेखणीनं, भीमाच्या लेखणीनं धारधार केलं तुला.
लेखनीनं धार धार केलं तुला, भीमाच्या लेखनीनं धार धार केलं तुला.
तरी तू साल्या हराम झाल्या, तरी तू भडव्या बैमान झाला. माझ्या बाबासाहेबाला तू असा कसा?
माझ्या बाबा साहेबाला तू असा कसा? माझ्या बाबा साहेबाला तू असा कसा? माझ्या बाबा साहेबाला तू असा कसा? माझ्या बाबा साहेबाला तू असा कसा? माझ्या बाबा साहेबाला.
रमीला मधुकर राऊत या आमच्या बहिणीकडून दोनशे रुपयाची भेट आलेली आहे.